सोलापूर धाराशिवमध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झाली असून सीना नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. हवामान विभागाकडून सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीचा अंदाज. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा तसंच धाराशिव जिल्ह्याला मुसळधार पावसाने तडाखा दिला आहे. मागील 15 दिवसांच्या सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतीसह मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सध्या पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी पुढील काही तासात पुन्हा पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. धाराशिव जिल्ह्यात मध्यरात्रीपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली असून सोलापूरमधील सीना नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा पावसाची रिपरिप सुरू झाली असून दाट ढगांमुळे वातावरणात बदल जाणवू लागला असून मध्यरात्रीपासून पावसाने हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांवर पुन्हा पावसाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. भूम, परांडा, वाशी, कळंब, उमरगा आणि धाराशिव परिसरात संततधारेला सुरुवात झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील जयवंतनगर परिसरात पुरामुळे मोठं हानी झाली आहे. या भागातील जमीन 5 ते 6 फुटांपर्यंत खचून गेलं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. शेतकऱ्यांचे घरदार वाहून गेले असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतशिवार आणि घरदारेही वाहून गेले आहेत. अद्याप शासकीय यंत्रणा घटनास्थळी पोहोचलेली नाही. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा जोडणाऱ्या चांदणी नदीवरील वाकडी गावातील पुलाचे कठडे पुराच्या पाण्यात वाहून गेलं असूनही या पुलावरून नागरिकांची वाहतूक सुरूच आहे. अपघाताचा धोका कायम असतानाही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे.